साक्री बस स्थानकाचे सुशोभी आणि सौंदर्यकरणचे भूमिपूजन जिल्हाप्रमुख तुळशीराम गावित यांच्या हस्ते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानाअंतर्गत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि नामदार उदय सामंत उद्योगमंत्री यांनी एसटी महामंडळाच्या अमृत महोत्सव समारंभात MIDC आणि राज्य परिवहन महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर बस स्थानकांचे सुशोभीकरण व सौंदर्यकरण पहिल्या टप्प्यात करण्यात येणार असल्याच्या निर्णयाच्या अनुषंगाने तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे साक्री आणि पिंपळनेर या बसस्थानकाच्या वाहनतळाच्या काँक्रिटीकरणाचा प्रश्न लावून धरला आणि साक्री, पिंपळनेर, धुळे या बसस्थानकासाठी सुमारे 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर होऊन या कामाची निविदा देखील निघाली आणि आज प्रत्यक्षात या कामास सुरुवात होत आहे. आमदार सौ. मंजुळाताई गावित या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनासाठी गेलेल्या असल्याने साक्री बसस्थानकाच्या कामाचा भूमिपूजन तुळशीराम गावित यांच्या हस्ते करण्यात आले. साक्री बसस्थानकातून दररोज किमान 350 बस फेऱ्या होत असतात आणि त्यातून सुमारे 8000 प्रवासी जा ये करीत असतात. साक्री बसस्थानकाच्या वाहनतळाची अत्यंत विदारक परिस्थिती झालेली आहे. मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे लहान मोठे अपघात देखील होत असतात. पावसाळ्यात खड्यांमध्ये साचलेले पाणी उभ्या असलेल्या प्रवाशांच्या, विद्यार्थ्यांचे अंगावर उडून वादाचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. बस चालकांना देखील त्यांची बस मोठ्या कसरतीने बस स्थानकातून बाहेर काढावी लागते. आता या बसस्थानकाचे काँक्रिटीकरण होणार असल्याने हा प्रश्न सुटणार आहे. बस स्थानकाचे काम पूर्ण होईपर्यंत सध्याचे बसस्थानक अंबापूर रोडवर गीताई कॉम्प्लेक्स समोरील बाळू चौधरी यांच्या मालकीच्या खुल्या जागेवर हलवण्यात आले आहे. या बसस्थानकासाठी साधारणतः 1 कोटी 34 लाख रुपये खर्च होणार आहे आणि हे काम महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ MIDC यांच्या सहकार्याने होणार आहे. आमदार सौ. मंजुळाताई गावित यांच्या विनंतीला मान देऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नामदार उदय सामंत यांनी साक्री, पिंपळनेर आणि धुळे या बसस्थानकासाठी निधी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल साक्री तालुक्याच्या वतीने दोन्ही मंत्री महोदयांचे आभार मानतो. सुदैवाने हे काम आपल्या साक्री तालुक्याचे शासकीय ठेकेदार प्रकाश पाटील, कृष्णा वृंदावन कन्स्ट्रक्शन हेच करणार असल्याने ते आपले घरचे काम समजून हे काम चांगल्या प्रकारे करतील अशी अपेक्षा तुळशीराम गावित यांनी व्यक्त केली. साक्री आगार कॉम्पिटिशन भूमिपूजन समारंभास अरविंद भोसले, बापू गीते, पंकज मराठे, अजय सोनवणे, भटू जैन, राहुल भोसले, विजय भोसले, आबासाहेब सोनवणे, बाळा शिंदे, संभाजी अहिरराव, विनोद पगारिया, प्रवीण निकुंबे, हिम्मत साबळे, के. डी. मोरे, कमलाकर मोहिते, गोविंद सोनवणे, अमोल सोनवणे, बाबा पठाण, अक्षय सोनवणे, बाळू चौधरी, साक्री आगार व्यवस्थापक सुनील महाले, ST आगारातील कर्मचारी किरण घरमोडे, प्रशांत अहिरे, सचिन गाडे, फरीद पठाण, अशोक देवरे, शरद खैरनार, नंदू शिंदे, राजेंद्र पाटील संघटनांचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
500हून अधिक गृहप्रकल्प, बांधकाम साहित्य व अन्य सेवा एकाच छताखाली. 20 ते 25 डिसेंबर व्हिजिट ठक्कर इस्टेट.
घ्यायचं तर मागच्या 5 जर कोणी दाखवला मला व्यवस्थित हे करून देईल. मागणी केली होती, त्या शब्दाप्रमाणे इथं काम झालेलं आहे. आमचा सर्वांना डॉक्टर साहेबांना हीच विनंती आहे, जसं हे भव्य दिव्य काम इथं चालू होतंय तसं साक्री शहरामध्ये सुद्धा जे प्रलंबित प्रश्न आहेत ते दूर करण्यासाठी तुम्ही मदत करावी आणि ते नेहमीच आपल्या पाठीशी राहता. कार्यक्रमाचं आयोजन काल संध्याकाळी नियोजन केल्यावर तरी सुद्धा सर्व पदाधिकारी आणि सर्व जवळचे लोक आले, त्याबद्दल मी शिवसेनेच्या वतीने मी सगळ्यांचा आभार मानतो आणि नक्कीच काम चांगलं होईल. आपण कामाला सगळेजण मदत करूच, पण माझी दादांना विनंती राहील, दादा काम करत असताना तुम्हाला काही अडचण आले तर इथं बसलेले व्यासपीठावर बसलेले आम्ही सगळेजण तुमच्या मदतीला नक्कीच उभे राहू.
अभिनंदन राहुल, फायनली तुझा स्वतःचा बिझनेस सुरू झाला.
त्याचबरोबर दादा एक विनंती अशी पण राहील,
मी इतक्या वर्षापासून ट्राय करतोय, पण माझ्याकडून हे शक्य नाही झालं. मित्रा, तू माझ्यासारखं महाराष्ट्र ग्रामीण बँकेचं बिझनेस लोन घे आणि थाटात तुझा बिझनेस सुरू कर.
तुमच्या कामाची पद्धत आम्हाला माहिती आहे, पण जसं तुम्ही इतर ठिकाणी प्लस काम करता तसं आमच्या साक्री बस स्टँडसाठी सुद्धा काहीतरी प्लस करून द्यावं ही आमची विनंती राहील.
आकर्षक व्याज दर आणि कॅश 24 सुविधा. बँकेच्या विविध कर्ज योजना, जसं की गृह कर्ज, अतिशय आकर्षक दरात उपलब्ध. आपल्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी आपल्या विविध योजनांचा लाभ घ्या.
मान द्याल याची आम्हाला खात्री आहे.
साथ विश्वास.
केलेला आहे, संघटना प्रवेश केलेला आहे. आपणास विनंती आहे की त्यांचा सत्कार करावा आणि त्यांना छत्रपती शिवाजी महाराज की.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बस स्थानक या योजनेअंतर्गत औद्योगिक विकास महामंडळ आणि ST महामंडळाच्या माध्यमातून माननीय नामदार माजी मुख्यमंत्री तथा आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि तेव्हाचे उद्योगमंत्री आणि आताचे मंत्री माननीय उदयजी सामंतसाहेब यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ST महामंडळाकडसाठी औद्योगिक विकास महामंडळाकडनं काही याच्यामध्ये रक्कम घेऊन आणि ते त्या पद्धतीने या महामंडळाच्या बस स्थानकांची रिनोव्हेशन आणि तिथे असलेले काम हे सुसुंदर स्वच्छ व सुंदर करण्यासाठीचं हा योजना आहे. आणि त्या योजनेच्या माध्यमातून <coughs> आज साक्री तालुक्यातील असलेलं बस स्थानकासाठी या ठिकाणी 1.34 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. त्याचं टेंडर होऊन सगळे प्रोसेस होऊन या ठिकाणी वृंदावन कन्स्ट्रक्शनचे जे पाटील साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी काम सुरू करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे. आज या ठिकाणी आमदार अधिवेशनामध्ये नागपूरला असल्यामुळे सौभाग्य मंजुळा गावित त्या आमदार नागपूरला अधिवेशनामध्ये असल्यामुळे या ठिकाणी त्या आपल्या साक्री स्थानकाचं कॉन्क्रिटीकरणाचं काम हे आज आमच्या हस्ते या ठिकाणी सगळ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे. आणि हे काम येत्या महिनाभरात पूर्ण करून या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणाचं काम पूर्ण करून या ठिकाणी पुनश्च चांगल्या प्रकारे तळ जो आहे हा कॉन्क्रिटीकरण केला जाईल आणि त्या माध्यमातून आपल्या या ठिकाणी बस स्थानकाची जी आपल्या या ठिकाणी सुशोभीकरण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने होईल आणि इतर सुविधा ज्या असतील त्या देखील पुढच्या याच्यामध्ये निश्चितपणे केल्या जातील. आणि या ठिकाणी ते प्रकाशदादा पाटील हे जे वृंदावन कन्स्ट्रक्शन आहे हे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर अतिशय चांगल्या प्रकारे क्वालिटीचं काम करतात. आमची त्यांना पण विनंती आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी सगळ्या साक्री शहरातले सर्व नगरसेवक, सगळे पदाधिकारी, शिवसेनेचे, महायुतीचे, भाजपाचे, RPIचे या सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी आज या साक्री स्थानकाच्या कॉन्क्रिटीकरणाचं कामाचं या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. आणि याच्यासाठी पर्यायी जागा जे शेजारी शिगो पाटील महाविद्यालयाच्या शेजारी चौधरी यांची जी जागा आहे त्या ठिकाणी 2 महिन्यासाठी पर्यायी जागा या प्रवासांसाठी त्या ठिकाणी बसेस उपलब्ध होतील. या बसेस त्या ठिकाणून बाहेर जातील. सर्व प्रवाशांनी, सर्व नागरिकांनी याची देखील नोंद घ्यावी. 2 महिन्यासाठी खरं म्हणजे या ठिकाणी थोडीशी गैरसोय होईल, पण आपलं ज्या ठिकाणी स्वच्छ व सुंदर बस स्थानक करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी ही सोय उपलब्ध करून दिलेली आहे. आणि म्हणून त्या माध्यमातून सर्व प्रवासी संघटनेचे पदाधिकारी आणि प्रवाशांनी ही सूचना लक्षात घ्यावी आणि त्या माध्यमातून आपण त्या ठिकाणून प्रवासाला सुरुवात करायची आहे. आणि म्हणून सर्व या ठिकाणी ST महामंडळाचे अधिकारी, कर्मचारी यांना देखील माझी विनंती आहे की आपण चांगली सोयी सुविधा प्रवासासाठी द्यावी, बसेस वेळेवर सोडाव्या, ही देखील आपल्याला विनंती करतो. आणि मी पुनश्च एकनाथ शिंदे साहेब आणि उदय सामंत साहेब यांचं या ठिकाणी जाहीर आभार मानतो. सर्व नागरिकांच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मी त्यांचं या ठिकाणी जाहीर आभार मानतो आणि त्यांना या पुढील वाटचालीसाठी आता नवीन महायुतीचं सरकार काढलं झालेलं आहे त्याच्यामध्ये त्यांना भावी वाटचालीसाठी मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. काम करायचं असेल ना हो करून टाकू, बांधून देऊ, काही चिंता नका करू.
करून टाकू म्हणा, बरोबर? तुम्ही एक पत्र पोलीस स्टेशनला द्या.